संता क्लॉजची सुंदर मराठी गोष्ट. एक होता सुंदर, थंड बर्फाने झाकलेला उत्तर ध्रुवाचा देश. तिथे लाल कपडे घालणारा, लांब पांढरी दाढी असलेला मोठा हसतमुख माणूस राहत होता, संता क्लॉज. तो फारच दयाळू आणि मुलांचा लाडका होता. लहान परींचे गाव. संताच्या घराजवळच छोटंसं खेळण्यांचं गाव होतं. तिथे खूप साऱ्या छोट्या छोट्या पर्या आणि मदतनीस काम करत असत. त्यांचं एकच काम, संपूर्ण वर्षभर जगभरातील मुलांसाठी सुंदर खेळणी तयार करणे. संता क्लॉजची खास यादी. संताकडे एक जादुई वही होती. त्या वहीत तो वर्षभर मुलांनी केलेल्या चांगल्या गोष्टी लिहून ठेवत असे. कोणी आईला मदत केली, कोणी मित्राला दिलासा दिला, तर कोणी शाळेत मेहनत घेतली, हे सर्व संतांना कळत असे. ख्रिसमसची रात्र. जशी 24 डिसेंबरची रात्र येते, तशी संताची तयारी सुरू होते. रेनडियरची स्लेज सजवली जाते. Dasher, Dancer, Prancer, Vixen, Comet, Cupid, Donner, Blitzen आणि सर्वात खास रुडॉल्फ, ज्याचा नाक लाल रंगाचा चमचमत होता. संताच्या पिशवीत जगभरातील मुलांसाठी भेटवस्तू भरलेल्या असतात. जगभरची सफर. रात्र होताच संता जोरात म्हणतो, "हो हो हो, मेरी ख्रिसमस!" आणि त्यांची स्लेज आकाशात झेप घेते. ते छपरावर येतात, चिमणी किंवा खिडकीतून घरात जातात आणि झोपलेल्या मुलांच्या चपलेजवळ किंवा ख्रिसमस ट्रीजवळ गिफ्ट ठेवतात. एक छोटी मुलगी अन्वी. या वर्षी संताच्या यादीत एक लहान मुलगी होती, अन्वी. अन्वी रोज आपली आईला कामात मदत करत असे, मित्रांना तिची खेळणी शेअर करत असे. संताला तिचा खूप अभिमान वाटत होता. ख्रिसमसच्या दिवशी संता अन्वीच्या घरी आला आणि तिच्या पायाशी एक सुंदर टेडीबिअर ठेवून गेला. सकाळी उठल्यावर अन्वीचा आनंद गगनात मावेना. गोष्ट म्हणजे संदेश. संता क्लॉज म्हणतो, चांगले काम करा, इतरांना मदत करा, प्रेम आणि आनंद पसरावाईच खरी भेट आहे.